शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आदित्य ठाकरे यांच्यापर्यंत एकनिष्ठ असलेले जिल्हा सहसंपर्क प्रमुख पुरुषोत्तम बरडे यांनी आता पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यांच्या मुलाने सोशल मीडियावर एक सूचक पोस्टर शेअर केल्यानंतर सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला सुरुवात झाली. बरडे यांच्या मुलानं एक पोस्टर शेअर केलं आहे. यामध्ये खेळ सांगून खेळायचा, पत्ता शेवटी उघडायचा असतो, नियोजन आधी दाखवायचं नसतं, वेळ आल्यावर गाजवायचं असतं असं म्हटलं आहे. विशेष म्हणजे या पोस्टरमधून शिवसेना उबाठा गटाचे चिन्ह मशाल आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे फोटो गायब आहेत. यामुळे सोलापुरातील शिवसेनेतील गटबाजी आणि त्याचे परिणाम समोर येत आहेत. दरम्यान बरडे भाजप किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. लवकरच त्याचा निर्णय होईल असेही संकेत त्यांनी दिले आहेत. माध्यमांशी बोलताना बरडे यांनी प्रभाग सात मधून निवडणूक लढवणार असल्याचं सूतोवाच केलं आहे. मात्र कोणत्या पक्षाकडून लढणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये.